जय शिवराय, जय आगरी कोली मित्रांनो. आजचा ब्लॉग जो असणार आहे ती बबलू दादांची आज मुलाखत घेण्यासाठी द्वारली कल्याण या गावामध्ये चाललेला आहे. चला तर मित्रांनो, आज तिथं गेल्यावर भेटू. बाय. कारण पाहू शकता, आज आपण दादांची मुलाखत घेण्यासाठी आज त्यांच्या द्वारली गावामध्ये आलेले आहोत आणि त्यांचा हरणं देखील आहे इथे आणि बाजूला थार देखील त्यांनी बक्षीस म्हणून कमवलेले आहे. चला तर मित्रांनो, आता दादांची आपण पूर्ण मुलाखत देखील घेऊ. दादा, संपूर्ण तुमचा आज जो प्रवास आहे हरण्याचा, त्या प्रवासाबद्दल काय बोलाल?
हरण्याचा प्रवास म्हणजे असं आहे की मला पहिल्यापासून लहानपणापासून बैलगाडी शर्यतीचा छंद होता, बघण्याचा होता. काही कालांतराने स्वतः गाडा मालक बनण्याचा विचार केला. त्यावेळेस मी बाल्या म्हणून माझा बैल घेतला. चांगल्यापैकी पलत होता टॉप वनला. फक्त सोशल मीडियाच्या मुलं कुठे तरी तो मागे राहिला होता. नंतर भेवशा घेतला. भेवशाने चांगल्यापैकी नाव लौकिक केलं, जसं आज माझा हरण्या करतो असा. पण तोही कुठेशीन तरी सोशल मीडिया आणि कुठेतरी शर्यतींची क्रेज कमी असल्यामुळं तोही कुठेतरी कमी होता. पण आज हरण्याला घेऊन मी वर्ष नाही झाला. हरण्या माझ्या मित्राचा होता, गोरख जाधव, मायेगाव नगरमधला. तर त्याच्याकडनं आणून तो आज चांगल्यापैकी पळू राहिला आणि चांगल्यापैकी नाव करू राहिला.
नाही दादा, एक हरण्याचं बोलायचं तर तो घाटावर आता एका वर्षामध्ये त्यांनी जे नंबर केलेले आहेत त्याबद्दल काय सांगाल?
तो नंबर आता बघा ना, भरपूर पहिले काही पाळणारे आहेत, टॉप वन पालत होती, पण ती कुठेशीन तरी पैऱ्यावाची त्या काही गाड्यांचा मार खाऊन ती मोठ्या मोठ्या मैदानापासून बाहेर निघून गेली. पण आज परिस्थिती अशी आहे की मी महान भारत केसरीला हरण्याला घेऊन गेलो. मांगडे तर त्यांचा सुंदर होता आणि हरण्या एवढी सुंदर गाडी पळाली. आणि फायनलच्या वेळेला ज्यावेळेस पब्लिकला आली गाडी, तर कोणाला पब्लिकला गाडी आल्याच्या नंतर विश्वासच नसतं की गाडी ती फायनल घेईल. आणि तिथेशी एक नंबर करून महान भारत केसरीला आम्हाला थारचा मानकरी बनवला. म्हणजे ही एक लय मोठी आणि तिथेशी त्या पब्लिकला हे विचार करण्यासारखं, म्हणजे मला वाटतं काही दिवस पब्लिक त्या हरण्याच्या विचारातच होती की पब्लिकला बैल हा एवढा कसा काय पळाला आणि एवढा कसा काय आणि कधी नजरेत नसलेला बैल, अशी एक चर्चा चालू झाली होती. आणि त्या दिवशी सुद्धा तुम्ही बघितलं. मग नंतर मी घरणिकीच्या राजाचा पैरा केला आणि <coughs> पुसेगावला 1000 गाडीमध्ये त्यांनी एक नंबर केला, घरणिकीच्या राजा आणि हरणे. ह्यो एक कुठेशी तरी लोकांना विचार करण्यासारखा, लोक पुसेगावच्या यात्रेसाठी वर्षानुवर्ष वाट बघतात, काही वर्षे लोकांनी घालवली. आता तुम्ही पण बघितलं असेल त्या रोमनच्या एक निर्णयाबद्दल थोडीशी त्यांची दिलगिरी झाली होती. त्यांनी त्याला बोलून त्यांनी त्याचा मान सन्मान केला आणि त्याला पारितोषिक दिला.
त्यावेळेस त्यांनी पण रोमनच्या मालकांनी सांगितलं होतं की किती पायपीट करत, किती काय प्रयत्न करत करत त्या पुसेगावच्या निसा गुलालासाठी त्याचा प्रयत्न चालू होते. लोकांच्या गुलालासाठी तर आहेत, मग मला एक नंबरचा सेवागिरी महाराजांचा आशीर्वादाचा गुलाल भेटला तो या हरण्यामुळे. त्याच्यामुळे मी जेवढा काही कमी बोलेन त्या हरण्याच्या पुढं काहीच नाही, कारण पळणारा तो आहे, जिद्द दाखवणारा तो आहे, मालक मी आहे आणि माझ्या नावाची रोशनाई करणारा तोच आहे.
आणि दादा, ज्या काही गोष्टी तुम्हाला आज हरण्याने दिलेल्या आहेत आणि एवढ्या कमी दिवसामध्ये आज तुमचा पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशामध्ये देखील नाव झालेलं आहे आणि प्रत्येक गावागावामध्ये देखील लहान मुलांच्या तोंडात देखील तुमचं नाव आहे आणि त्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
लोकांना नाव म्हणजे लोक ही हरण्याची फॅन झालेली आहे. हरण्याने मला थार दिली, हरण्याने मला बुलेट दिली नाशिकला, हरण्याने मला 2 होंडा शाईन दिल्या, एक HF दिली. या अशा काही पारितोषिक आता हरण्याने मला एक 5-6 महिन्यात दिल्या. जर हरण्याची तीच कारकीर्द, तोच आशीर्वाद हरण्याच्या जर पाठीशी राहिला तर हरण्या मी सांगतो की गाड्या ठेवायला जागा नसेल एवढ्या गाड्या मिळून देईल. आणि मुलांना तर आज तो एक त्यांच्या गळ्यातली ताईच झालेली लहान मुलांच्या. आता माझ्या इथून स्कूलच्या बस जातात, इथून लहान मुलं रोडवरून जातात, कारण आपण हवेला रोड असला घर असल्यामुळं, पण हरण्यालाही आवर्जून आवाज देऊन निघून जातात. म्हणजे हे कुठेशीन तरी त्यांच्या मनात सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे शाळेत जाताना ना शाळेत येताना हरण्या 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 हा जरी जवळून बघितला नसेल पण तुमच्या यूट्यूबच्या मार्फत, सोशल मीडियाच्या या सगळ्या न्यूजच्या मार्फत हरण्या हा समोर दिसतो. त्याच्यामुळं हरण्याची ओळख आणि हरण्या हा प्रेमळ स्वभावाचा असल्यामुळं लहान मुलांना जास्त आकर्षित केलेले आहेत त्यांनी.
आणि दादा, आतापर्यंत घाटावर तर त्यांनी भरपूर असे गुलाल देखील केलेले आहेत आणि आपल्या उसाटण्या अड्ड्यामध्ये त्या दिवशी जी शर्यत झाली बिंजोडची, बकासूर वर्सेस हरण्या
ती इथं देसाई देसाई हो सविता
देसाईला 26 जानेवारीला, त्या दिवशी दादा तुम्ही एक शब्द असे बोलले होते की आज जो 26 जानेवारीला जो माणूस शर्यत करेल तो आज आपला पुसेगावचा जसा हिंद केसरीचा जो मैदान असतो तसाच आपला 26 जानेवारीचा देसाईचा मैदान होता, सावली मैदान.
हो
तर तुम्ही हे बोलले होते का हिंद केसरीचा भले बकासूर जितो किंवा हरण्या जितो तर हिंद केसरीचा हा किताब दिला जाईल, तर त्याबद्दल काय सांगाल?
100% बघा, जसं बकासूरची क्रेज आहे तशी हरण्याची क्रेज आहे. हरण्याच्या बकासूरच्या काही वेळेला घाटावरती रेस झाल्या, चांगल्यापैकी दोन्ही पळाले, कोण कोणाच्या बैलाला कमी असल्यामुळं कमी झाला ते त्यांनाच माहिती. पण ही शर्यत एक हिंदकेसरी मैदानासाठी मी जमून आणलेली होती, जमून आणली ती मी जमून आणली ती. तर मला कुठेतरी हरण्यावरती विश्वास होता की हरण्या बकासूरची गाडी मारेल यावेळेस होतं. हँड फ्लो प्रत्येकाचे असतात, प्रत्येकाला कमेंट करणाऱ्याला कमेंट करू द्या, मला ते नाही बोलायचा, पण माझा विश्वास होता हरण्यावरती.
आणि बकासूरचा विश्वास होता त्या सचिन घरतवरती, सचिन घरतचा विश्वास होता बकासूरवरती. दोघांनी त्यांनी पण विश्वास घेतला की कुठंतरी आपण हरण्याला रेसिंगमध्ये हरू शकतो आणि मला विश्वास होता की मी बकासूरला हरू शकतो, म्हणून आम्ही दोघांनी प्रेमाची शरद जमवली होती. आणि ती प्रेक्षकांना एक आकर्षक शरद, आपला जसं बोललो ना पुसेगावचा जसा हिंदकेसरी मैदान, असा एक 26 जानेवारी आपला हा मुंबईचा हिंदकेसरी मैदान होतं. त्या मैदानासाठी मी ती घडवून आणली आणि तिथं ती रेस केली. रेसमध्ये चांगल्यापैकी हरण्याने तिथं परफॉर्मन्स दाखवला आणि त्यांनी ती रेस मला विजयाच्या गुलाला त्यांनी विन करून दिली.
आणि दादा, मुंबईमध्ये पहिल्यांदाच बिंजोडला पळाला होता का आपला हरण्या त्यावेळेस?
नाही, हरण्यास पहिले पळाला ना, ज्यावेळेस मी एप्रिलमध्ये ज्यावेळेस घेतला त्यावेळेसपासून हरण्या बैल पळातो. आणि हरण्याचं वैशिष्ट्य असं आहे की हरण्या तुम्ही सांगाल त्या घाटात पळातो. त्याच्यामुळे हरण्याला असं कोणता हे नाही की मी इथंच पळेन, मी पुढं पळणार नाही असं.
म्हणजे तो पूर्ण आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भागामध्ये पळू शकतो.
हो, 100%. कारण तिथं मी पळवले आणि पळालेला मी बघितले, त्याच्यामुळे कुठंच अडचण येणार नाही त्याला पळायला.
दादा, अजून एक प्रश्न असेल तुम्हाला, महत्त्वाचा प्रश्न. दादा, जो हरण्याचं जे आज तुम्ही देखभाल करता ती चांगल्या प्रकारे असं तुम्ही गोठा देखील केलेला आहे, ते त्याची देखील मी व्हिडिओ देखील केलेले आहे. आणि दादा, गोट्याबद्दल बोलायचं तर ते माती वगैरे तुम्ही कुठून घेऊन आले?
पूर्वी जसं मी राहतो ना, बाजूच्या रूममध्ये मी राहतो, तसाच मी रूम त्याला तयार केलेला होता. पण काय होतो, आपण ॲडजस्टमेंट करू शकतो, तो मुका जनावर आहे, तो ॲडजस्टमेंट करणार नाही. त्याला लादी ठेवली तर लादीवरती त्याला बसण्यासाठी, कारण त्याला चार पायानं उभं बसायचं, माणसाला दोन पायावरती त्याला बसून घ्यायचं, पण त्याला चार पायानं होतं, त्याच्यामुळे त्याला त्या जागेची व्यवस्था पाहिजे होती. तर तो बसायला कुठं तरी 5 मिनटं घालवायचा, 10 मिनटं घालवायचा. तर मला असं वाटलं की कुठेतरी त्याला कमतरता, मग त्याच्या खुरीला पण थोडीशी ती घासली जायची. तर मग तिची मी ती बिमारी काढण्यासाठी मग ही वालू जी गुजरातवरून म्हशींच्या ट्रकमध्ये जी येतो ती कल्याणला ती त्याची मार्केट असल्यामुळं तिथं उतरली जाते. मग तिथून मी ती 6,000 रुपयाची माती खरेदी करून घेतली आणि बाहेर पण ती टाकली आणि गोठ्यामध्ये पण ती टाकली. आता बैल जर बसायची त्याला झाला तर 2च मिनटामध्ये बैठक घेऊन बैल बैठकीमध्ये फ्रेश. त्याच्यानंतर त्याच्या नाखुन्या म्हणजे ज्या खुऱ्या बोलतो त्या खुऱ्यांना पण आता चांगल्यापैकी फ्रेश आहे. म्हणजे पहिले खुरीला चालू का नको चालू अशी परिस्थिती व्हायची, पण आता कोणत्याही प्रकारची त्याची ती बिमारी राहिली नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित तो या करतो.
आज दादा, तुमच्या दोरली गावाचा जो नाव आहे पूर्ण महाराष्ट्रात झालेला आहे आणि तुमच्या गावातल्या लोकांचं देखील आज नाव होतं, त्याबद्दल काय बोलाल?
नाही, 100% ना. गावचा पाठिंबा मला पहिल्यापासून होता. ज्यावेळेस मी राजकारणात होतो त्यावेळेपासून मला पाठिंबा होता. त्यावेळेस मला 10 वर्ष लोकांनी ग्रामपंचायतीच्या याच्यावरती ठेवला होता, एक त्यांची सेवा करण्यात. आणि त्याच्यानंतर खेळ खेळ बोलला तर प्रत्येकाला आवडते आणि जो खेळामध्ये नाव जी चर्चा झाली हरण्याची, त्याच्यामुळे प्रत्येकाचा रिलेटिव्ह, प्रत्येकाचे मित्र त्यांना विचारतात, आज तुमच्या गावचा हरण्या पलातो, हरण्या पलातो. त्याच्यामुळे तो उत्साह त्यांना अजून यश आला. काही कामाच्या संदर्भात हे मुलांना येता येत नाही, काही आवर्जून सुट्टी करून हरण्याची रेस बघण्यासाठी हरण्याला पाठिंबा देण्यात होतो. त्याच्यात मला आनंद आहे की माझ्या गावचे सौंदर्य सर्व ते त्याची मेहनत घेतात त्याच्या मागे. तर असंच त्यांचा मायलोक राहावा हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि दादा, अजून एक प्रश्न असेल तुम्हाला. दादा, ज्या वेळेस हरण्या मैदानाला निघतो त्यावेळेसची त्याची परिस्थिती कशी असते आणि जेव्हा तो गाड्याला झुपला जातो तेव्हा त्याची तो कसा राहतो, मस्ती वगैरे करतो का काय करतो तो?
हरण्या इथून जर निघला मैदानाला की तो वेगळ्याच स्वरूपाचा त्याचा स्वभाव असतो आणि गाड्याला झोपला तर त्याला असं असतं की मी एकदा त्या ट्रॅकवरती कधी पळतो आणि समोरच्याला कधी पराजित करतो, असं म्हणजे त्याला एखाद्या माणसासारखा त्याला ते ज्ञान आहे त्याच्यामुळे. आणि आता घरी तर तुम्ही बघत असाल की एकदम स्वभाव नाही आहे, म्हणजे त्याचं तीन पद्धतीचे त्याचे हे आहे. एक घरचा स्वभाव वेगळा आहे, एक जाताना ते रागिष्टपणा मैदानात वेगळी आहे आणि ट्रॅकवर पळताना त्याचा एक तो वेगळा आहे. अशा तो तीन स्वरूपात तो त्याचा रूप दाखवतो.
आणि दादा, प्रत्येक अड्ड्यामध्ये त्याचे जे शिंगामध्ये तुम्ही जे रबड काय टाकताय त्याचं ते काय आहे, म्हणजे तुमचं ते दोन कलर जे आहेत ते एकदम म्हणजे पूर्ण अड्ड्यामध्ये शोभून दिसतात त्या बैलाला.
दोन कलर म्हणजे असं आहे, हो 100%. मी निकेप घेतलेले आहेत, पण निकेप दोन कलरचे घेतले आहेत, एक ऑरेंज घेतले आणि एक तुम्ही माझ्या थारला पण ते बघत असाल की थारला पण मी तसं करून घेतलं, कारण ते कुठेशीन तरी एक त्याची ओळख आहे, ती ओळख क्रिएट म्हणजे त्याची असावी. म्हणजे हरण्या जर उभा राहिला, हरण्या जर पळायला लागला तर नुसता निकेपचा कलर बघून सुद्धा लोकं सांगतात की हा हरण्या आहे, अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं तो पळताना चांगला शोभतो, त्याला तो शिंगाना तो चांगल्यापैकी दिसतो, म्हणून मी ते दोन कॉम्बिनेशन कलर करून घेतलेले आहेत.
आणि दादा, ज्या वेळेस गाडी पलते त्यावेळेस म्हणजे ज्या लोकांना दिसत नाही त्यांचा लक्ष हा पूर्ण केंद्रित हा त्याच्या शिंगांवर असतो.
हो 100%. कारण कलर म्हणजे तो असा की एकदम ॲट्रॅक्शन करून येतो. लोक निकेप लावतात, पण मी निकेपची एक ओळख आणि त्या निकेपच्या ओळखसाठी मला तर काही लोकांनी विचारलं असेल की दादा तुम्ही हा निकेप कुठले आणली ती मला द्या, पण ते काय निकेप देऊन ती ओळख बनवायची नसते, एक ओळख आपली आपण तयार करायची असते.
आणि हरण्याने ती ओळख देखील अशी पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशात त्यांनी स्वतःच्या हिमतीवर आणि त्याच्या नावावर आज तुमचा देखील नाव मोठा झालेलं आहे दादा.
हो 100%. म्हणजे आज एवढे आपल्याला फॅन फॉलो झालेले आहेत, ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी आपल्याला आपले मित्रमंडळी आपल्याला हे करतात.
आणि दादा, महत्त्वाचं म्हणजे त्याची आज खरेदी वगैरे कुठून झाली?
खरेदी तुम्हाला बोललो ना मी, नाशिक माहेगावरून खरेदी झाली. खरेदी माझी काय नाही, एकदम स्वस्त खरेदी होती, 5,21,000 रुपये खरेदी.
आणि ज्या वेळेस त्या मालकांनी तुम्हाला बैल दिला, त्याच्यानंतर त्यांनी असे भरपूर नंबर केले, त्यावेळेस देखील तुम्ही त्यांना एक बाईक देखील दिली होती. म्हणजे मी देखील ते ऐकलेलं आहे.
हो. नाही, मालक हा माझा घरचाच सदस्य आहे. आजही येतो आणि त्याच्या घरीच बैल आहे. फक्त घरं त्याची दोन समजून चालायचे, एक त्याचा तिकडचा, एक मुंबईचा. तो आज मुंबईच्या घरी आहे. आणि गाड्या म्हणून माझी ओळख नाही. मला जी गाडी भेटली, मला जो मान सन्मान करायचा होता मी त्याला दिली. आणि त्याला त्याच वेळेस सांगितले, तुझ्या मुलाच्या लग्नाच्या दिवशी एक हप्ताभर गाडी तुझ्या दाराशी असेल आणि त्याच्यात त्याच्या मुलाची नवरदेव त्या गाडीत घेऊन जाईल आणि त्यालाही त्या हरण्याची ओळख आणि हरण्याची गाडीची ओळख ही तिथल्या पब्लिकला मी दाखवून देणार.
दादा, हा जो स्वभाव आज तुमचा जो आहे, असं बोलता तुम्ही, हा स्वभाव अशा प्रत्येक मालकामध्ये मला दिसत नाही. हा तुमचा स्वभाव हा एकदम चांगला आहे आणि अशीच तुम्ही स्वभावात राहा. आणि प्रत्येक गाडा मालकाला देखील मी आज माझं तुमच्याकडून सांगतोय की जो पण बैल घेतोय ते जुना जो मालक असतो त्याला तुम्ही विसरू नका. आज कुठेतरी त्याचं देखील नाव असतो आणि त्याच्यामुळे आज तुमचा पुढे नाव झालेलं असतो.
100% ना. आज त्यांनी लहानाचा मोठा केला, त्यांनी त्याला पलवायला शिकवला, सगळ्या काही गोष्टी घेऊन. आपण ठीक आहे, त्याचा आता पालन पोशिरा बनत असेल, आपण त्याला नव्याने काही घडवलं, पण घडवण्याला माणसाला विसरता कामा नये. त्याच्यामुळे मी हेच सांगतो की कोणाला दुःख वाटेल असं कोणती गोष्ट करू नका. जरी आपण त्याचा मालक असू, जरी आपण त्याला पलवत असू, पण घडवणारा माणूस हाच मेन सर्वश्रेष्ठ आहे.
आणि दादा, आता 2 ते 3 मैदान आता चांगले मोठे होणार आहेत आणि एक महत्त्वाचं म्हणजे एक फॉर्च्युनरचं देखील मैदान असणार आहे दादा, त्या ठिकाणी आपला हरणा दिसेल का?
हो, 100%. 1 BHKचा 17 तारखेला आहे. हरण्या 15 तारखेलाच मैदानासाठी सज्ज होणार आहे. आणि मग तिकडनंच नंतर 20 तारखेला रोहितदादा पवारचा कर्जत जामखेडला आहे, तिथं पण मैदानात बैल पळाला आहे.
आणि दादा धन्यवाद, अशी मला छोटीशी आज तुम्ही मुलाखत दिली आणि टायमात टाईम काढून मला आज तुमची मुलाखत घेण्याचा योगायोग आला दादा, धन्यवाद करतो.
तू पण आज एवढ्या लांबून माझी हरण्याची मुलाखत घेण्यासाठी आला, त्याच्याबद्दल मी तुझा आभारी आहे. आणि प्रेक्षक जे तुझे बघत असतील त्यांनाही माझा नमस्कार.
Thank you. मित्रांनो, पाहू शकता महान भारत केसरीचा गोठा पाहू शकता हरण्याचा. मी आलेलो आहे आज दोरली या गावामध्ये. पाहू शकता त्याच्या बक्षिसा देखील इथे लागलेले आहेत. भरपूर असे नंबर देखील हरण्याने केले आहेत मित्रांनो.